Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अरे, मी भाग्यवान आहे, खटाव माणच्या मातीत जन्माला आलो.
जोपर्यंत माझ्या मान खटावच्या जनतेचा आशीर्वाद, माता भगिनीचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, तोपर्यंत या खटावमानमध्ये जयकुमार गोरेचा पराभव हे टाकून दिलेले बाजार बुगणे नेते करू शकत नाहीत.
जर कार्यक्रमात असाल, आपण बघितलं असेल तर मी अजितदादांचं नाव तीन वेळा घेतलेलं आहे, आपण ऐकलेलं पण आहे. त्यामुळे कोण काय म्हणतोय, कोण काय म्हणतोय हा विषय वेगळा आहे. आम्ही महायुती म्हणून एकत्र आहे, दादा आमच्या सोबत आहेत आणि दादाशी रामराजे बैमानी करत आहेत हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे दादांचं नाव घेतलं का नाही हे सांगण्याचा अधिकार रामराजेंना नाही, कारण रामराजे दादांच्या सोबत बैमानी करतायत आणि याचा मला अभिमान आहे, याचा मला अभिमान आहे. आणि या भावाला, या पुत्राला, या मुलाला खटावमानच्या आया बहिणीनं स्वीकारलेला आहे. त्या मातीशी बैमान करणाऱ्या, मातीशी बैमानी करणाऱ्या रामराजेची तरफदारी करणाऱ्यांनी मला शिकवू नये.
वडूज येथील लाडकी बहीण माता भगिनींच्या सन्मान सोहळ्याला हजारो महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रामराजेसह त्यांची मानखटावमधील पिल्लावळ बाजार बुनगी. जयकुमार गोरेला शिव्या देणं हाच विरोधकांचा एकमेव विकासाचा मुद्दा. आमदार जयकुमार गोरेंचा विरोधकांवर हल्लाबोल. म्हसवड व दहिवडीपेक्षाही वडूज येथील सन्मान सोहळ्याला महिलांची अफलातून गर्दी. महायुती सरकारनं राज्यातील महिलांसाठी सुरू केलेली एसटी प्रवासात अर्धे तिकीट योजना, ज्येष्ठ नागरिकांना मोफत एसटी प्रवास, मुलींना मोफत शिक्षण योजना आदी विविध योजनांबरोबर लाडकी बहीण योजना सर्वत्र लोकप्रिय झाली असून या योजनेच्या अनुषंगानं सरकारचा आभार व्यक्त करण्यासाठी मानखटावचे आमदार जयकुमार गोरेंनी मतदारसंघात लाडकी बहीण व माता सन्मान सोहळ्याचं दिनांक 29 सप्टेंबर रोजी म्हसवड इथं, दिनांक 3 ऑक्टोबर रोजी दहिवडी आणि दिनांक 6 ऑक्टोबर रोजी वडूज इथं मोठं आयोजन केलं. मानखटाव माता भगिनींचं प्रेम आणि पाठिंबा या सन्मान सोहळ्याला हजारो महिलांनी उपस्थिती लावून हा सोहळा अविस्मरणीय केल्याबद्दल आमदार गोरेंनी सर्वांचे आभार व्यक्त केले. मात्र मतदारसंघातील माता भगिनींनी एवढा मोठा प्रतिसाद दिल्यानं विरोधी सावत्र भाऊ आणि त्यांचा म्होरक्या असलेले रामराजे यांना मोठी पोटदुखी झाली आहे. महायुतीमधील नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी गद्दार करून शरद पवारांच्या तुतारीला पाठिंबा देऊन लोकसभेत महायुतीच्या उमेदवाराचा पराभव केला. आम्हाला रडायची सवय नाही, पण रामराजे व त्यांचे ताळमेळ नसलेले बाजार बुनगे मात्र नेहमीप्रमाणे निवडणुकीच्या वेळी एकत्र येत निवडणूक लढवण्याचा कोणताही ठोस मुद्दा नसल्यानं फक्त जयकुमार गोरेला शिव्या देणं एवढाच अजेंडा घेऊन फिरत आहेत. पण हा जयकुमार आहे. जोपर्यंत मतदारसंघातील माता भगिनींची मला साथ आहे तोपर्यंत मला पाडायची हिंमत या लुबाऱ्यांमध्ये नसल्याचं आमदार जयकुमार गोरेंनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. दरम्यान सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी व टीमनं महिलांची मोठी गर्दी बघून आश्चर्य व्यक्त करत जयाभाऊ यांच्या कामाचं विशेष कौतुक केलं.
कार्यक्रमास पुणे विधान परिषद सदस्य आमदार योगेश टिळेकर, माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर, भाजपा सातारा जिल्हा प्रभारी प्राध्यापक सदाशिवराव खाडे, अंकुश गोरे, अरुण गोरे, आप्पासाहेब पुकळे, अर्जुनराव काळे, दादासाहेब काळे, प्राध्यापक बंडा गोडसे, धनंजय चव्हाण, विशाल बागल, शिवाजी सर्वगोड, वडूज नगरपंचायत नगराध्यक्षा, नगरसेवक, नगरसेविका आदींसह विविध गावच्या महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्यासाठी वडूज पोलिसांनी मोठा परिश्रम घेतलं. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
कारण की तो एक देश असेल एका बाजूला आणि एक गाव असेल, जिथे समस्त रसिक प्रेक्षक जमलेले आहेत. आणि मला असं वाटतं की एक हे वडूज आणि एक हे वडूज, तिथे स्वित्झर्लंड आहे आणि इथे आपला सातारा जिल्हा आहे.
तो माझ्या विरोधात जर या तालुक्याचा दुष्काळ संपवण्यासाठी, राहिलेल्या गावांना पाणी देण्यासाठी, राहिलेल्या या भागातली सगळ्यात मोठी MIDC उभी करण्यासाठी, काहीतरी वेगळं विकासासाठी स्पर्धा करण्यासाठी जर हे एकत्र आले असते, खटावमानच्या जनतेने स्वीकारलं असतं. पाणी आणणारा, MIDC घेऊन आलेला, या विकासाच्या साठी, मान खटावसाठी संघर्ष करणाऱ्या माणसाचा पराभव करण्याची ताकद यांच्यामध्ये नाही. खटावमानची जनता माझ्यासोबत आहे. हा प्रयोग अनेकदा झाला, हा प्रयोग कधी यशस्वी झाला नाही आणि हा प्रयोग आताही यशस्वी होणार नाही. जयकुमार गोरे एवढा सहज, एवढा सोपा आणि एवढा साधा असता तर आजपर्यंत कधीच मोडून पडला असता. जोपर्यंत माझ्या मान खटावच्या जनतेचा आशीर्वाद, माझा भगिनीचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, तोपर्यंत या खटावमानमध्ये जयकुमार गोरेचा पराभव हे टाकून दिलेले बाजार बुगणे नेते करू शकत नाहीत.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.